अकोल्यातील अपक्ष उमेदवार HarishAlimchandani यांनी वंचित बहुजन आघाडीच्या पाठिंब्याने अधिक ताकद मिळाल्याचे सांगत ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या निष्ठावान कार्यकर्त्यांनी आगामी निवडणुकीत शंभर टक्के मतदानाने आपली ताकद दाखवावी असे आवाहन केले. अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीच्या अपक्ष उमेदवार HarishAlimchandani यांनी आपल्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल आणि वंचित बहुजन आघाडीच्या पाठिंब्याने मिळालेल्या शक्तीमुळे उत्स्फूर्ततेने मतदारांमध्ये जोश निर्माण केला. कैलास टेकडी खदान येथील बुद्धविहारात आयोजित जनसभेत आलेल्या समर्थकांसमोर बोलताना आलिमचंदानी म्हणाले की पूर्वी भारतीय जनता पक्षात असतानाही आपला योग्य सन्मान झाला नव्हता, परंतु आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वात आता आपल्याला संधी मिळाली आहे आणि हा पक्षाचा पाठिंबा आपल्या ताकदीला दुहेरी बळ देतो आहे. यावेळी त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना आगामी निवडणुकीत शंभर टक्के मतदान करून पक्षाचा विजय सुनिश्चित करण्याचे आवाहन केले. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हा कार्यकर्त्यांवर विश्वास ठेवून संपूर्ण ताकद दिली आहे, त्यामुळे आता हीच वेळ आहे की आम्ही त्यांचे बळ दाखवून विजयाची कमान उंचवावी, असे ते म्हणाले. संध्याकाळी झालेल्या या सभेत वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनीही आपल्या मनोगतातून आलेल्या उत्साहाला वाट मोकळी दिली आणि आपल्या उमेदवारांच्या विजयासाठी सर्वस्व झोकून देण्याची तयारी दर्शवली.